मंडळी.
बोल. आम्ही आहो मंडई काय पुढे काय? तुम्हीच मंडई, तुम्हीच ब्लॉगर.
ही बघा काजी आमची. कशी कशी
पाडल्यान रे. म्हणजे?
फुल फुल.
फुल.
वा.
काय फुल होया तुका? गो ताई काढून देतो. ताईकडे ही सुरंगीची फुलं आहेत. ही <clears throat> फुलांका पण लय भाव असता गजऱ्याक, पण आपल्या कळे काढूचे आहेत. ना काय कुत्रं पण होते याला. एवढा वरणा खाली तो ना का तुका दिसता ना.
चला ना मित्रांनो, आम्ही एवढे काय काढलेले आहोत.
बोल. अगो आता आवाज तर इलो ह्याच्यात तुझो.
मी आहे.
आणि आता
मी हाय पयो.
कोणस तू? कोणस?
मी आहे प्रमोद गुरव.
नाव सांग. वरती पुढे वरती धर. हा आता कसा बाबल्या.
हे बघ, मी जिम करते ते बघ, लेग्स इलेत माझे. हे हे बघ.
तर नमस्कार मित्रांनो, मी अन पाटील, स्वागत असं तुमचा आपल्या HPL मध्ये. तर भावांनो, या बघा, ते काय करामती चालू होते बघा. का वहिनी बघता ना रे व्हिडिओ मेलो कर्मा. तर काय करता तर बघा, आम्ही लव सुरंगीचे कळे काढू. कळे काढू म्हणजे असंच हा, एक जुनी आठवण आमची लहानपणीची. आम्ही लहानपणी लय काढायचो. हे लहान नाहीत, हे आता लहान आहेत, मी लहान होतोय. पास्टची गोष्ट. मला गाळी घातलास, खोकलो लागलो माझा. हे बघा.
ए माका नंतर सीडी धरू.
ए बाबा तू उतार तर खाली पडलंस तर आधीच एकुलतो एकच. ए उतार रे. ए आधी मी खरोखर मारी ना मग माका गाळी पडतील. असं हे बघ, पण आता बघता व्हिडिओ माका खूपच्या तुमच्या नादात. या बघा, ही आमची बारकी गँग हा, गुरुवांची आहे सगळे. पाटलांचा कोण नाही, कोण राहुले नाही पाटील आहे. तर आम्ही लहानपणी पण असेच यायचो, गुरवच होते मंथन आणि सगळे, मंथन माझा भाव पमो. तर आम्ही यायचो असे सुरुंग्याचे काय काढायचो आणि तेव्हा ते सुकून नंतर <clears throat> कणकवलीत विकायचे जाऊन. म्हणजे आम्ही नाही जायचो, आई आई आणि जायचे. तर खूप मोठी प्रोसेस असतात. तर आता आपण सुरुंग्याचे काय काढूया, बघूया किती जमतात ते. बाकी पुढची प्रोसेस <clears throat> नाही अशी काय. तर चला. दे माका तू. काय फुल काय म्हणजे फुल काय फुल होया तुका? गो ताई काढून देतो. ताईकडे मग इकडे काय आहे तुझं? खालीच राहा तुम्ही. हा अरे हो, तू ब खय चढलंस तो ब.
PhD करून ठेवलं याच्यात.
PhD नाही अहो, जेव्हा बघतली तेव्हा PhD काढणार तुझी.
नाही मारतली.
हे बघा ही सुरंगीची. आता गप बसा जरा.
हा ओके.
हे ब्ल ह्याच होत नाही, फोकसच होत नाही. ही सुरंगीची फुलं आहेत. ही <clears throat> फुलांका पण लय भाव असता गजऱ्याक, पण आपल्या कळे काढूचे आहेत.
ऑलरेडी बाय करतो.
बायकोक देवची आहेत माझ्या. हे बघा
मला ना गर्लफ्रेंड पटवण्यासाठी
इकडे पुढे आहेत कळे. आणि आता तुमका दाखवचं म्हणजे
माझ्या
आता कोणतंही चढलेलं आहे त्याच्यामुळे.
ए मीच आहे ना.
काय तू नाही, तू नाही रे पहिला. ते बघा हे कडे आहेत. आता हे फोकस होत नाही जवळ बारके असल्यामुळे. हा, हे कडे आहेत, असे कडे आहेत पुढे जास्त आहेत, कारण ते कोण जाऊ शकत नाही म्हणून थंय जास्त आहेत.
ठीक आहे टाक बघा मी नाही चढलो एकदम. माउंटेन ड्यू, माउंटेन ड्यू डर के आगे जीत है.
आणि हो बघा माउंटन ड्यू नशीब.
इंस्टाग्राम वरती दुसरा
हे पोरांका इंस्टाग्राम आणि दिल्याचे परिणाम होते.
हा ए माझा नाही अरे आधीच सांगितलं.
मग कोण स्वराच्या मालावर बघता.
दीदीचं होतं ना त्याच्यावर पण नाही. स्नॅपचॅट वाला माझ्या हातात मोबाईल पण
हे बघा हे सुरंगीची फुलं आहेत सगळी आणि हे कडे आणि आहेत. आता खाली उतरल्यावर दाखवतोय, मोबाईल पडलं तर मराक होत.
किती आहे?
आता हे ना काय कुत्रं पण होते याला. एवढा वरना खाली तो ना का तुका दिसता ना.
तसे आपण लय उंच.
चल ये खाली ये, चल.
मग बहीण
ये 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 पिल्ला ये.
काय ते दाखवणार होते.
नाही दाखवलंस ताच बरा केलं. ये हे बाबा भेंडी परत जा. ए बा पटका खाली ठेव, खाली त्याच्यावर ठेव, मरशील मरशील.
माउंटेन ड्यू
मेले हातान पकडलेलं आहे पूर्ण. ती आता झोपवते होते, ते झोपवते का कोणी आणून ठेवलं ना काय माहिती. आणायचीच असते ती.
मेरे व्हिडिओ कशा तू चालू केलं?
कशा चला जाऊया ना.
दादू 20 रुपये देते. ए भेंडी माझे ते 20 रुपये.
काय रे 20 रुपया काय काय विषय 20 रुपयाचं कोणाचे पडलेले गावले आहेत.
ना माझे.
तू लपतं कशा का अगो आता इलस व्हिडिओ होत लपता कशा का
अरे जा ना. त्याचा मोबाईल इनव्हिन्सिबल नाही, इनविजिबल.
इनविजिबल हा. चला जाऊया.
चला जाऊया आपल्या वाटेत लागूया.
कमी येते म्हणा.
हा चला ना मित्रांनो, आम्ही एवढे काय काढलेले आहोत.
बोल. अगो आता आवाज तर इलो ह्याच्यात तुझो. आणि आता काय?
चोली शे चोली.
ह्याची फुला ना, फुलांचो गजरो बनव आणि विकूया आपण. बघतोय कमेंटमध्ये सांगा किती रुपये गावतो, किती रुपये देतलास गजराचे, आम्ही विकतो म्हणजे. बरोबर ना?
एक फुटा नको द्यावचो ना.
काय बाबा, गजराचे असतात, कळ्यांचे कळे सुकवायचे, ह्याचा अत्तर इत्तर बनवला जातं.
एक काम इंस्टाग्रामवर टाकूया, इंस्टाग्रामवर टाकूया.
तुला माहिती आहे काय?
जर अंबानी आपल्या बायको बरोबर इतका प्रेम करत असलं तर तो नीता अंबानी ह्या फुलांचो हार देतलो 1.5 करोडाक.
1.5 करोडा अंबानी चॅलेंज देतोस तू?
पण आमच्याकडनंच घेणार. हा.
1.5 करोड आमका द्यायचे फक्त पहिले, मग तुमका गजरो काय झाड तोडून देतो.
<laughs> मग ते आमका
दर हे कळे आणि यांना एक पण नाही काढलेलं ह्याच्यात.
हे भेंडी एवढे काढले.
हे माझी आहे ती सगळी ह्या मेहनत.
मी मगाशी टी शर्ट कळे काढले, तू सगळी फुळा काढलं.
हो फुला, ही फुला मी कशा काढलंय माहित नाही, पण काढलंय.
कशा?
बाबल्या चल ए.
उगाच ते काम.
काजीच जाऊ चा लोकाच्या.
लोकाच्या.
म्हणजे तुम्ही लोक आहात माझ्यासाठी.
हो, तू पण आमच्यासाठी लोक, आम्ही तुका मदत सुद्धा करतो तुला. भेंडी माझा थोबडाचा फोटो काढू नका आता, डोळ्यात काढू.
फोटो काय काढतोय?
आम्ही आहोत.
हे बघा, आम्ही हय यांचा रानोमाळ करते असो.
या बा मारीन पण त्या दोघांका पण कुदवीन घेऊन घेऊन ना.
चला पटकन काजी.
चला चला.
ते म्हणजे बिना चपलाचं काजी घेतलं.
बिना चपलाचंच असतं सगळीकडे सध्या.
सध्या मी पण बिना चपलाचोच आहे.
इथंच काटेल असं मारीन ना तुका. चला आता आम्ही एवढे काढलो सुरुंगीचे कळे आणि फुला. आता आम्ही चाललो ह्याच्या काजीत. ए पिशवी आण ना ह्याच्यासाठी, प्लास्टिक आण छोटी.
मी आहे विहान पयोयो.
कोणस तू? कोणस?
विहान प्रवत गुरु.
नाव सांग.
विहान.
इहान पूर्ण काय? पूर्ण नाव काय? हां. किती रो?
काय?
किती रो?
भार्गव तर याच्यापेक्षा चांगली ऍक्टिंग करतो.
भार्गव भारी हवा तो. चक्रमी आहे.
पाठीवरती पुष्पाचो ठप्पो काढतो.
एखाद्या झाडावर ठेवू का वरती उचलून? येऊचो ना 4 दिवस खाली. घ्या ते. काय घायता करतं परत तुला चिंच लावलं की काय? काय कळाम लावलं? हां हां हां.
आम्ही दारू गुळाच्या पाठीवर छप्पा काढणार आहोत.
म्हणताना लावलेला की ता की काय? हाली लावलास?
गेल्या वर्षी काकान लावले ना परत ते एक मेला.
आधी होता ना?
हा, आधी होता तर मेला.
अरे
पाणी घालून घालून ना ती बिंबल वाढली.
काय
बिंबल आतमध्ये रान. रान वाढला बहुतारी पाणी आण ता काढून टाकलं कोयत्यान असं ह्या करून ती मुळा काढून टाकले रानात.
हां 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 हां.
आता पाणी
गाईले आमचे नाही, गाय आमचे नाही,
सगळा तुमचाच हा.
तांबडी गाय आणि पांढरी
काय म्हणतात?
आमची गायली म्हणता.
काय नाही, पण गायचो कलर
चल लवकर, काळी पिशवी घेऊन येला कर.
काळी बिंदी काळी कुर्ती.
आणि गुरुवाच्या पाठीवर छप्पा उठवला.
आणि मम्मी गेली पण
मग तुमची वाट बघते या काय
ती बघ मम्मीच चालतात.
बोललोय म्हणून माका असं लागतं.
आजीची चप्पल आणला ठेवली.
मम्मा
अख्ख्या व्हिडिओत दिसल्यानंतर शेवटला तोंड लपवायचं.
पाठी बघा.
चल चल
करायचंच नाही.
नमस्कार, आम्ही आहो मंडळी.
बोल. आम्ही आहो मंडई काय पुढे काय? तुम्हीच मंडई, तुम्हीच ब्लॉगर.
नमस्कार मंडळी, मी हेमंत पाटील.
ही बघा काजी आमची कशी कशी आहेत काजू.
पाडल्यान मेरे
काजू कशी आहेत आमची बघा.
काय हा कसे होत
काजू हिरवीगार आहेत. चला आम्ही चाललो आता काजी.
हिरवेगार कसे काजू हिरवेगार. झोपड बिपड बांधलास मरे.
अरे मरे, त्याच झोपड्यावरती मी बसले आणि ती त्या नाही, ह्या साईड होतो फक्त तो झोपाळू.
<laughs> तू झोपा नको मग त्याच्यावर, तू लांब राहू.
आम्ही आलो काजीवर.
आम्ही आलो काजीवर आणि पुढे
काजीमध्ये आम्ही काढतो लोकांची फका, असं म्हणजे गोल आमचीच या.
काजी आली आमच्यावर. फका लोकांची फका.
हे बघा, हे बघा काज, हे बघा पिक्की पिक्की काज.
त्याका पिकी नाही, त्याका सुकी बोलतो. अर्धे कडा बसतो. मला एका फुकी.
पिकी नाही सुकी म्हणतात का असं काय?
आहा.
काय
म्हणजे काका वाटी बांधून दे.
सुवेल आणजा बांधून देतो.
चला आम्ही चाललोय.
रानातली वेल असताना अशी ती तुमका माहिती आहे ना? कधी बांधलास बारं बिरं बांधलास?
ते गोट्याची वेल बोल हेमंत दादा, त्याका गोट्याची वेल बोलतो.
हा नशीब. हा दे ही बांध मेला ठेवलासच ना सगळा साफ करताना तर पण तोडून टाकलास, म्हणून आता भारं बांधू काय गावत नाही.
वेलीच नाही. ए नालायका नाळकुंड्या, एक जर काच तोडलं ना ही गरा गरा घालतलो. आज काय केलं माहिती आहे?
काय नको तू कृत्य तुमची बरोबर नाहीत.
कृत्य ह्याच्या बरोबर अंगावर थुकली.
मी ह्या शोधतोय थांब. तू जा, तू काढतो पण मी काय शोधतोय.
ए हे बघ, हे बघ, ए हे शांत नको ना.
काढ ना, काय रडतंय येईल. एक तर धड काम करत नाही, मग असून बडबड करतो.
गाडी घालता म्हणलं आता.
तू काय कमी ह?
मी गाडी कधी घातलंय?
तू घालशील पण काय काट दांडे कसले आहेत ते.
हा, फक्त मी प्लेयरचं नाव घेते इंग्लंडच्या.
मी प्ले होय बाबल्या वरती जा, मी काढू उतर.
हे बघूया. बेन स्टॉक,
बस हे पेटतंय तर घे ना.
बेन स्टॉक 20 रुपयाला गेले.
अरे तुमचे ए, चल, खाली पडले ते बोंडू मोड.
हो तमाशा एवढं बघू कस सांगा आवर्जून.
हे अजून ताजी काढते हा?
तीनच होत.
अरे
बरं तू आयता घेऊन पुढे ये. <laughs> जोडी बरोबर घे तू.
हे बघ, हे बघ, मी जिम केले.
थांब ये.
अय तो आताच्या ती काढ, तीच काढ, ती वर बोंडू दिसता.
हा.
हेव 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 हेव. अरे माझी काठी नको धरू रे, ते वरती पुढे वरती धर.
हा?
हा आता कसा बाबल्या
हे बघ, मी जिम करते ते बघ, लेग झिलेत माझे. हे बघ रे.
लेग दिले की काय नाही, लेग दिले. चल बस, उतार उतार, चल खूप केलं.
कोण खाली पडली चिठी काढ.
फका काय दादल्यान पण.
गुरव मंडळाचे अध्यक्ष विहान प्रमोद गुरव यांस एक काजीचा पारितोषिक प्राप्त होत आहे.
नवनिर्वाचित अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष.
काय
ही बघ,
आई
किटला फक्त फिरता इकडे तिकडे.
काय हे बघ मेल्या, किसं
पैसे जाम हा धर.
आई विना मला करमत नाही.
हा आवाज असले काही बोलत नाही आणि आता करमत नाही, काय सांगणार.
काय ना कधी केलं आता सोड, लग्न करू जाते.
ते बघ कान.
काय ते बोलणार होते
चल लवकर लवकर, माका भारी.
दादा, दादा पायाखाली बघ कान. तिका केवढी होती.
अरे तिकडे टाकू नको.
लवकर काढ, लवकर काढ. चोरांका पूर्ण ह्या दाखवतोय काही ना काय नाही.
मग चोराने की हेमंत पाटील यांच्यावरती 1.5 लाखाची केस होते.
1.5 लाखाची दीड वर नाही, दीड आकडा शुभ वाटता.
होय,
1.5 कोटी 1.5 लाख अंबानी भेंडी आणि आता काय केस बीस करतो. हे बघ हे बघ,
ती पण 1.5 लाखाचीच केस करतले भेंडी. 1.5 लाखामध्ये काय येतात? आम्ही 1.5 लाख लाख बोलतोय.
1.5 लाखात काय येत नाही सध्या.
सध्या जॉयची स्कूटी पण 1.5 लाखात येत नाही ना.
मग
येता 80,000 येता ना.
नाही नाही घेत, माका नाही माहिती. माका घेऊन देतस तर मी विचारून घेतोय.
हेमंत दादा, तू स्कूटी घ्या.
आणि
अरे आधी कामाक 1.5 लाख पडतले हे हेमंत.
तुझी एक किडनी विकतलय आणि स्वराची विकतलय. झाला काम झाला, 50 तोला.
कपडा. हे तू व्हिडिओ करतो? हे तू व्हिडिओ करतो? मग तो काय बोललो? मी चोरांका सांगतोय, तुमची वाट दाखवतोय, काय ते बोललो ना असं काहीतरी.
करामती. अरे मिलाने तुम्ही हिरव्याचे पण ह्यात मोडतास.
हा काय करूचा, सुकट टाकूची आहेत शेवटी.
हो, तू नाही करत.
काजीवालो काही मोडून नाही बघत विकत घेणार हो. समज
हुशार.
दादा, हे काजी आपण काढलं होते, विकूया काय?
विकूया, चल आता जा विकूया.
त्याच पैशांचा
पार्टी यस.
<laughs> काय नाही, मसाला विकत घेऊचो असता त्याचा.
खाऊ, आमचं घर बांधूचा म्हणून मी सांगतो.
या काजी काय काजी काजी विकून घर बांधूया आपण.
अरे काजी विकून मसाले मसाले घ्या, मिरची घेऊची घेतो.
तो काय बोललो घर बांधूचा म्हणून.
घर काय मोदी, मोदीची घरकुल योजनेतनं मोदी आमका देत.
अरे गप ना.
अगं स्वरा, मोठा जाऊन सांगशील ना. हे बघा, हे आता सुरंगींचे कळे एवढे गावले आहेत. हे आता मोस्टली सुकूचे लागतात कळे. झाडावर चढल्यासून व्ह्यू भेटत नाही होतो माका, त्याच्यामुळे मग मी ते <clears throat> आता काढल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही काजीत गेलो, काजीतनं आता हय इलो. तर हे कळे सुकून नंतर कणकवलीत विकायचं, पण ते आता खंय विकतात खंय विकत घेतात तर आपल्याला काय माहीत नाही एवढा. तर हे काय काय जर फुलले ते उद्या फुलले ते बारक्या पोरांनी काढल्यानी. <clears throat> ते असेच आम्ही मजा मस्तीसाठी गेलेलो. असं काय मी काय हे सुरंगीचे कळे काढून बिडून विकत आता नाही, लहानपणी खूप करायचो. <clears throat> त्याच्यामुळे आता हे आता मी काय आईकडे देणार, काय तर करीत आई. ह्याच्यात फुला पण होती, फुला पण याची भारी असतात. हे बघा, ही फुललेली आहेत सगळी फुला. ह्याचं गजरवाणी पण करतात आणि वास एकदम भारी येतात. मोस्टली याचे अत्तर पण बनवतात असं आम्ही ऐकलं, आता नक्की माहीत नाही, अत्तराने पण बनवतात. तर मग आजचा व्हिडिओ जरा असं शॉर्टमध्ये एकदम स्पीड झालो, म्हणजे जास्त काय मोठा नाही. आणि ही बारकी पोरं असल्यामुळे जरा मजा येते. ही सगळी आमच्या जुन्या घराकडची माणसं आहेत, म्हणजे सगळी बारकी पोरं आहेत आपल्या जुन्या घराकडची. त्याच्यामुळे <clears throat> तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा. आणि आपण असेच व्हिडिओ आता बनवत जाऊया. आता करवंदा पण धरतील, आटका पण असतात. आता आटकाचं प्लॅन बनलो आज, बघू आता कधी जातो ते. आज सध्या हेच झालं की आपला मी कोणाचीच पोस्ट बघितली आहे, स्वर्णिम कोकण म्हणून आपला एक यूट्यूब चॅनल आणि पेज आहे इन्स्टावर, त्यांची मी पोस्ट बघितली आहे. त्यावर म्हटलं की आपण पण बघूया, काढूया. कारण हे किती वर्ष झाली आता मी ती आम्ही जुन्या घराकडे राहायचो तेव्हा, म्हणजे सहावी सातवी आठवीत असताना त्यावेळेची गोष्ट ही, तेव्हा आम्ही लास्ट काढलेलं. आणि आज त्याच्यानंतर एवढ्या वर्षांनी मी कळे काढलं आहे. हे आता सुकूचे लागतात, सुकल्यानंतर मग ते जाऊन विकायचे. आता हे किती असतील, हे आताच 100-150 ग्रॅम असतील, म्हणजे सुकल्यानंतर ते 50-60 ग्रॅम होतले. त्यात ते अर्धी फुलं आहेत. सो ही काही विकत विकत नाही मी, माझ्याकडे ठेवतलं आहे. काढूसारखे खूप आहेत आता, झाडावर कळेच खूप रवले आहेत. आता आम्ही चढलेलो त्याच्यावर पण खूप होते. आता काय काय जण ते काढतात येऊन, त्यांका अजूनही रस आहे त्याच्यात. पण आम्ही तर आता नाही सध्या एवढी मजा बिजा करत. कोणाक पण हवे असतील फुलं आणि किंवा कळे बिळे तर सांगा, मग बघू काढून देऊ. असे तुम्ही टाईमपासमध्ये हां, असं काय एकदम म्हणजे तुम्ही म्हणशाल 1 किलोचं वे 2 किलोचं वे, तर तेवढा आपल्या काय जमाचा नाही, कारण टाईम पण नसतं तेवढं. आणि बघू तरी पण तुम्ही बोललास तर करूयात. तर व्हिडिओ कसं वाटलो तर सांगा, आवडलं तर लाईक शेअर आणि कमेंट नक्की करा. तर धन्यवाद.